Pimpri मध्ये नोटा बदली करण्यासाठी मोठी गर्दी बँकेबाहेर जमा झालेली होती आणि या चेंगराचेंगरीमध्ये, या गर्दीमध्ये बँकेचं दार तुटलं. लोकांच्या मोठ्या रांगा एटीएम बाहेर आणि बँकेबाहेर देखील पाहायला मिळतात. नाझीम मुल्ला आपल्यासोबत आहे. नाझीम, काय घडलंय देहूरोडच्या हद्दीमध्ये?
प्राजक्ता, कालपासूनच आपण पाहतोय की सर्वच बँकांबाहेर नागरिकांची जी आहे ती झुंबड उडताना दिसते. देहूरोडमध्ये देखील आज अशीच परिस्थिती बँक ऑफ इंडियाच्या बाहेर होती. अतिशय मोठी गर्दी या ठिकाणी, हजार ते बाराशे नागरिक जे आहेत ते या बँकेबाहेर गर्दी करून उभे होते. मात्र या ठिकाणी अचानक एकदम चेंगराचेंगरी या ठिकाणी त्यामध्ये झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये त्या बँकेचं दार जे आहे ते या ठिकाणी निखळलेलं आहे. सुदैवाने यात कोणीही जखमी झालेलं नाहीये. मात्र पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बदली करण्यासाठी आपण पाहतोय की कशा पद्धतीनं नागरिक एकमेकांमध्येच या ठिकाणी त्यांचीच एक चेंगराचेंगरीमध्ये त्यांचं अनेकांचे हाल या ठिकाणी होताना दिसत आहेत.
हम्म
आणि याच मध्ये आपण पाहतोय की या बँकेचं जे आहे ते दार निखळलेलं आहे. पोलीस आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. मात्र आता पोलीस काय नेमकी कारवाई करणार आहेत का आणि नागरिकांना आता पाचशे ते हजारच्या नोटा कशा मिळणार हाच प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे.
हम्म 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 नाझीम, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.